संक्रांत म्हटलं की अगदी एक बायकांच्या मनामध्ये एक छान असा जल्लोष किंवा उत्साह असतो. तर मकर संक्रांतीचं जे हळदी कुंकाची जी सजावट किंवा आपण डेकोरेशन म्हणूयात की ही कशा पद्धतीने केलेली आहे ती समोर बघू शकता. एक एक वस्तू ह्या कशा पद्धतीने अरेंज केलेल्या आहेत आणि ह्यासाठी लागणारी तयारी, उत्साह खूप सुबक आणि सुंदर पद्धतीने हे haldikumku पार पडलेलं आहे. तर बघू शकता हे जे समोर आहे ह्या हळदी कुंकाची थीम पैठणी अशी ठेवली होती. ज्यांना पॉसिबल असेल त्यांनी पैठणीच्या साड्या घालून घ्यायच्या होत्या. आणि हा सेल्फी पॉईंट अतिशय छान असा बनवलेला आहे. त्याचप्रमाणे आपले जे सौभाग्य अलंकार आहेत त्याच्याविषयी थोडक्यात अशी माहिती इथे खूप छान पद्धतीने लिहिली होती. आणि हे जे एका साईडला भिंतीला लावलेलं डेकोरेशन आहे खूप सुंदर पद्धतीने सुटसुटीत असं छान डेकोरेशन केलेलं आहे. जवळपास या डेकोरेशनला आठ दिवसाचा काळ लागलेला आहे. आणि हे आकर्षक अशी सजावट ह्या हळदी कुंका दिवशी खूप सगळ्या बायकांना आवडत होती. तर हे बघू शकतो त्याच्या विरुद्ध बाजूनेच हा हॉल मोठा असल्याने दुसऱ्या साईडला हे छोटंसं रुखवत म्हणूयात आपण हळदी कुंकाचं जे डेकोरेशन आहे ते केलं होतं. तर खूप छान पद्धतीनं ह्या गोष्टी ठेवणं किंवा सजवणं हे बायकांची एक कलाच असते, क्रिएटिव्हिटी असते, यातून आपल्याला समजते. आणि घराचं जे बघू शकता प्रत्येक वस्तू नीटनेटकी ठेवून अतिशय प्रत्येक बाई खुश होत होती हे सगळं डेकोरेशन पाहून. तर सुबक आणि सुंदर पद्धतीने छोटे छोटे जे दिवे लावलेले आहेत ते अतिशय शोभा वाढवत होते हे. तर एक महिलांना एक उत्साह असतो या काळामध्ये. तर haldikumku म्हटलं की अगदी सगळ्याजणी खुश असतात. आणि मी छान गाण्यांचे कार्यक्रम वगैरे आधी केलेले होते. त्याच पद्धतीने सगळ्यांनी अगदी काळे ड्रेस घातलेले होते आणि छान छान डान्स वगैरे केलेला, त्यामुळे खूप धमाल आली. ह्या हळदी कुंकाला जवळपास पन्नास लेडीज होत्या. तर ह्या ज्या पन्नास जणींनी जी धमाल केली आहे जवळपास सहा ते रात्री दहापर्यंत सगळ्या बायका येत होत्या आणि जात होत्या. आणि बघू शकता प्रत्येकीने छान हे वाणाचं गिफ्ट बघू शकता, खूप सुंदर पद्धतीने अरेंज केलं होतं. आणि हे जे ह्या ज्या चौघीजणी आहेत त्यांनी हे haldikumku अतिशय सुंदर पद्धतीनं पार पाडलेलं आहे. सगळ्याजणी प्रत्येक कोपऱ्यामध्ये आपले आपले फोटोज काढत होत्या. आणि अशा पद्धतीने हे बघू शकता की प्रत्येक मीच नव्हे फोटो सेशन केले तर प्रत्येक लेडीजने प्रत्येक कॉर्नरला असे आपले फोटो छान काढून घेतले आहेत. तर हे जे haldikumku आहे ते खूप अशा छान पद्धतीनं पार पडलेलं आहे. आणि जवळपास प्रत्येक ग्रुपचे फोटोज बरोबर शेअर केले आहेत.
तिळगुळ घ्या, गोड Once more. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. Thank you. बायपण भारी देवा, बायपण भारी रे, बायपण भारी देवा, बायपण भारी रे.
अशा पद्धतीने खूप जल्लोषात आणि उत्साहात हा हळदी कुंकाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय.